श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत. उद्या आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि त्यासोबतच आहे गुरुवार. त्यामुळे ज्यांना कोणाला स्वामी समर्थांचे 9 गुरुवार हे व्रत करायचं आहे आणि त्याची प्रचिती घ्यायची आहे त्यांच्यासाठी खूप असा छान दिवस आहे. सर्वांनी नक्की करून बघा. कमी परिश्रमात शीघ्र फलदायी असं हे व्रत आहे. सर्वांनीच नक्की करून बघा. खूप जणांना याचे चांगले अनुभव आहेत, याच्यामध्ये मी सुद्धा होते. अशा पद्धतीने हे व्रत कसं करायचं हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला सर्वांपर्यंत घेऊन आलेले आहे. तर या व्रतासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे स्वामी समर्थांचं हे 9 गुरुवार व्रत हे पुस्तक लागणार आहे, जे की तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवू शकता घरामध्ये. तर हे पुस्तक घेतल्यानंतर आता दुसरं साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे. ज्या गुरुवारी आता समजा उद्या प्रकट दिन आहे, उद्या आपल्याला स्वामी महाराजांचे गुरुवार सुरू करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. तर ते कधी जायचं आहे, तुम्ही सकाळी पूजा करून दुपारी सुद्धा मंदिरात जाऊ शकता आणि पूजेच्या आधी सुद्धा जाऊ शकता. तर काय करायचं आहे, याच्यासाठी एक घ्यायचं आहे नारळ, खडीसाखर आणि यथासांग दक्षिणा. असं हे घेऊन स्वामी समर्थांच्या मंदिरात ते ठेवून यायचं आहे. स्वामी समर्थांना मनापासून सांगायचं आहे, ही तुमची सेवा 9 गुरुवारची मला करायची आहे, ती मान्य करून घ्या आणि चरणावर तुमच्या मी ती अर्पण केलेली आहे त्याचा स्वीकार करा. असं सांगून ते नारळ आणि खडीसाखर मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. मग ही तुम्ही तुमची सकाळची पूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण करू शकता किंवा पूजेच्या आधी सुद्धा जाऊन मंदिरात अर्पण करू शकता. हे आपल्या वेळेवर आहे, फक्त मनापासून स्वामींना ते अर्पण करा. तर या पूजेसाठी लागणारं, याच्या गुरुवारसाठी लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मांडणीसाठी साहित्य कोणतं कोणतं लागतं ते सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा मांडणी करायला पूजेला आपल्याकडे चौरंग किंवा पाट लागणार आहे. तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर कशावरही पूजा मांडू शकता. त्याच्यानंतर लागणार आहे तांब्याचा कलश, अक्षदा लागणार आहे, छान असं रेशमी वस्त्र लागणार आहे पाटावर अंथरायसाठी, आपल्या घरात जे देवांसाठी असतात ते वस्त्र. त्याच्यानंतर लागणार आहे कलशामध्ये लागणार आहे आपल्याला पानं, फूल, सुपारी लागणार आहे, एक दक्षिणा आणि एक नाणं दक्षिणा लागणार आहे, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असतील तर दुर्वा घ्यायच्या आहेत आपल्याला आणि महाराजांची फोटो, मूर्ती जे काही आपल्याकडे आहे ते लागणार आहे. एक गणपती स्थापन करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. आणि आता बऱ्याच जणांना वाटेल आपल्याकडे मूर्ती नाही किंवा फोटो नाही, पण करायची इच्छा आहे तर काहीही हरकत नाही. जो आपण कलश मांडतो आहे त्या कलशाला स्वामी स्वरूप मानायचं आणि पूजा करायची. मनामध्ये मनोमन असं डोळ्यासमोर आणायचं की या कलशाच्या समोर आपल्या स्वामी माँची फोटो, मूर्ती प्रत्यक्ष स्वामी मा आहे असं समजून पूजा करायची, ती स्वामीपर्यंत सेवा नक्की पोहोचते. तर हे मांडणीसाठी साहित्य लागणार आहे. मांडणी कशी करायची बघू आणि याच्यानंतर पूजेचं साहित्य कोणतं लागणार आहे ते बघूयात आपण. तर मांडणी कशी करायची, सुरुवातीला आपल्याला जी आपण पूजा मांडणार आहे देवाच्या कडेला समोर ती जागा सगळी साफ स्वच्छ आपण रोज नित्यनेमाने करतो तशी करून घ्यायची. त्याच्यासमोर त्याच्यावरती खाली रांगोळी काढून त्याच्यावर पाट ठेवायचा, पाटावरती छान असं वस्त्र अंथरायचं, त्या वस्त्राच्या वरती मधोमध बरोबर तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावर कलश ठेवायचा. कलश ठेवल्यानंतर कलशामध्ये विड्याची 5 पानं मांडायची, त्याच्यामध्ये हळद कुंकू गंध अक्षदा, सुपारी आणि फुल, 1 रुपयाचं नाणं आणि दुर्वा टाकायच्या. दुर्वा असतील तर दुर्वा टाका, नसतील तर तरीही चालतं. अशा पद्धतीने कलशात टाकायचं, कडेने विड्याची पानं मांडायची आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा. कलशाला आणि विड्याला गंधाचे आणि हळदीचे 5-5 अशा रेघा द्यायच्या प्रत्येक चारी साईडनी. त्याच्यानंतर सुपारीची त्याच्यासमोरच आपल्याला मांडणी करायची आहे स्वामी समर्थांच्या फोटोची, मूर्तीची. नसेल तरी सुद्धा मी सांगितलेलं आहे तुम्हाला, स्वामी समर्थांना प्रत्यक्ष समोर मानून पूजा करायची आहे. आणि कलशाच्या उजव्या बाजूलाच आपल्याला स्थापना करायची आहे, ती म्हणजेच गणपतीची. गणपतीची स्थापना ही आपल्याला सुपारीची करायची आहे. एक सुपारी घ्यायची आणि तिची गणपती म्हणून खाली अक्षदा ठेवून त्याची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने ही आपली मांडणी झालेली आहे. आता पूजेसाठी लागणारं साहित्य बघू आपण. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे हळद, कुंकू, गंध, अक्षदा, पंचामृत, फुलं. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे अत्तर. अत्तर हिना अत्तर घेतलं तर खूपच छान, पण आपल्या घरात देवासाठी जी सेपरेट अत्तराची बाटली असते ती घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर लागणार आहे वस्त्रमाळ, कापसाची केलेली 9 किंवा 11 मोजून तुम्ही कितीही घेऊ शकता. त्याच्यानंतर लागणार आहे विड्याचं सामान. विड्या सामानासाठी 2 विड्याची पानं लागणार आहेत, खोबरं लागणार आहे, हळकुंड घ्या असेल तर, खारीक घ्या, बदाम घ्या, 1 रुपयाचं नाणं घ्या, सुपारी घ्या, असं 5 साहित्य विड्यावरती घ्या तुम्ही. त्याच्यानंतर फुलं लागणार आहेत, पंचामृत आपण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे पूजेसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर पूजा कशी करायची? आपण कलशाची मांडणी केलेली आहे, स्वामींना समोर फोटो स्वरूप, मूर्ती स्वरूप ठेवलेलं आहे. तर एक छोटंसं तामण घ्यायचं, तामणामध्ये आपण आधी गणपतीची पूजा करायची. गणपतीचे जे स्तोत्र येते त्यांनी आपल्याला गणपतीला पाणी, पंचामृत हे सगळं वाहून गणपतीची स्थापना करून गणपतीला पाटावरती स्थानपन्न करायचं. त्याच्यानंतर गणपतीची यथास्थान पूजा करायची. गणपतीला लाल फूल, अक्षदा, दुर्वा हे सगळं यथास्थान आपण व्हायचं आणि गणपतीला नमस्कार करून करायचं की गणपती बाप्पा निर्विघ्नपणे माझी स्वामींची सेवा ही पार करून घ्या. कारण गणपतीचं कोणतंही कार्य आपण सुरू करताना गणपतीची पूजा आराधना करणं हे गरजेचं असतं आणि ते शुभ असतं. ती साधनाच आपली देवापर्यंत पोहोचते, आपल्या जो आपण ज्या देवाची यथास्थान पूजा करत असतो त्या देवापर्यंत. त्याच्यामुळे गणपतीची पूजा अशी ही आधी करून घ्यायची. त्याच्यानंतर जे गणपतीचं पूजेचं पाणी होतं ते पाणी एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि ते तांबं स्वच्छ धुवून परत पूजेला घ्यायचं. पूजेला जेव्हा आपण आता स्वामी समर्थांची पूजा करणार आहोत, जर तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्ही ती मूर्ती तामणामध्ये पूजेला घ्या. आणि जर का तुमच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे, माझ्याकडे मूर्ती नव्हती जेव्हा मी गुरुवार केले तेव्हा माझ्याकडे होता फोटो, तर तुम्ही फोटो त्या कलशाला मागे चिटकवून ठेवू शकता. जेव्हा केव्हा आपण ही पूजा सुरुवात करू तेव्हा हे पुस्तक तुमच्या जोडीला सोबतच ठेवा. पूजेत पुस्तक ठेवायचं नाही आपल्याला. जेव्हा ही पूजेची मांडणी जेव्हा तुम्ही करताल, पूर्ण मांडणी केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला संकल्प दिलेला आहे, तो संकल्प करा. पूजा सुरू करण्याच्या आधी, हे पूजा सुरुवात करायच्या आधी मला सांगायचं तुम्हाला राहिलं होतं, त्याच्यामुळे हे परत मी आता सांगते आहे. पूजा सुरू करण्याच्या आधी हा तुम्ही संकल्प करा आणि मग पूजेला सुरुवात करा. मग गणपतीची पूजा करा, स्वामी माई, नंतर स्वामी माईची पूजा करा. संकल्प करायचा नसेल तर तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन स्वामी माय तुमची सेवा करण्यासाठी मी हे व्रत करते आहे ते मान्य करा, कारण मी त्याच्यासाठीच व्रत केलं होतं. मी माझी इच्छा कोणतीही नाही, मला फक्त तुमची सेवा आराधना करायची आहे, त्यासाठीच मला हे व्रत करायचं आहे, ती सेवा तुम्ही मान्य करून घ्या. तर अशा पद्धतीने प्रत्येक जे आता आपण स्वामी माईची पूजा करणार आहोत, स्वामी माईचा जर समोर फोटो असेल तर आपण एका पेल्या तांब्यात पाणी घेतलेलं असतं, एका ह्याच्यात पंचामृत असतं.
फुल त्या पाण्यात बुडवायचं आणि स्वामी समर्थांच्या फोटोला थोडंसं पाणी अर्पण आणि कलशाला अर्पण करायचं. तर हे जेव्हा आपण पाणी पंचामृत, पहिल्यांदा पाणी अर्पण करायचं, नंतर पंचामृत अर्पण करायचं, नंतर पुन्हा पाणी अर्पण करायचं. अशा पद्धतीने आपण स्वामी समर्थांना स्नान घालणार आहोत. हे प्रत्येक गोष्टी स्वामींना अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः असा हा मंत्र प्रत्येक आपण जी स्वामींना गोष्ट अर्पण करणार आहोत, वस्तू अर्पण करणार आहोत, ते अर्पण करताना म्हणायचं आहे. आता समजा आपण सुरुवातीला पाणी अर्पण करतोय, अर्घ्य करतोय, तर पाणी शिंपडताना आपल्याला काय म्हणायचं, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः अर्घ्यम समर्पयामी. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः पंचामृत स्नान्यम समर्पयामी. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः पुनर्अर्घ्यम समर्पयामी. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः हरिद्रा कुंकुमम समर्पयामी. हे आपण जेव्हा स्वामी समर्थांना आंघोळ घालतो तेव्हा फोटो पुन्हा स्वच्छ करायचा आणि पुन्हा तिथे मांडायचा. हरिद्रा कुंकुमम समर्पयामी. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः अक्षदां समर्पयामी. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः पुष्पम समर्पयामी. हे सगळं आपल्याला जे आपण स्वामींना अर्पण करणार आहोत तेव्हा हा मंत्र प्रत्येक वेळेस आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे. फुलं अर्पण करताना, धूप दीप अर्पण करताना, त्याच्यानंतर आपण जे स्वामींना अत्तर लावणार आहोत ते अत्तर अर्पण करताना, जेव्हा तुम्ही स्वामींच्या मूर्तीला अत्तर लावणार असाल तेव्हा स्वामींच्या हाताला, पायाला सगळीकडे लावा. आणि जेव्हा तुम्ही फोटोला अर्पण करणार आहात तेव्हा एका कापसाचा बोळा घ्या, त्या कापसावर ते अत्तर घ्या आणि स्वामींच्या चरणावर, स्वामींचे काही फोटोमध्ये स्वामींचा हात समोर असतो, काही फोटोमध्ये हात साईडला असतो, स्वामींच्या हाताला पुढचा जो हात आहे त्या हाताला किंवा स्वामींच्या चरणाला ते कापसाचा जो अत्तर असतं, अत्तरचा गोळा आहे ते तुम्ही स्वामींच्या चरणाला अर्पण करा. तर अशा पद्धतीने स्वामी समर्थांची पूजा झाली आपली. सगळं जेव्हा आपलं अत्तर अर्पण झालं त्याच्यानंतर धूप दीप दाखवायचा स्वामींना, उदबत्ती आपण जो लावलेला आहे धूप, त्याच्यानंतर आपण जी फुलवात लावलेली आहे ती फुलवात घ्यायची आहे, ती साहित्यामध्ये तुम्हाला सांगायची. मी म्हटलं होतं जे साहित्य जसं जसं आटेल ते पुढे तुमच्यासमोर मी घेऊन येईल. तर फुलवात लागणार आहे ती फुलवात लावायची आहे आणि स्वामींना आपल्याला ती ओवाळायची आहे. तर ओवाळताना सुद्धा आपल्याला तेच म्हणायचं आहे, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः नीरांजन दीपम समर्पयामी. अशा सगळ्या गोष्टी स्वामी समर्थांना अर्पण करायच्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला अर्पण करायचं आहे तो म्हणजे स्वामी समर्थांना नैवेद्य. तर स्वामी समर्थांना तुम्ही नैवेद्य काय दाखवू शकता, खडी साखरेपासून ते पुरणपोळीपर्यंत कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हाच नैवेद्य स्वामींना अर्पण केला पाहिजे असं नाही. दूध खडी साखर घेऊ शकता, दूध साखर घेऊ शकता, शेंगदाणे साखर घेऊ शकता, फळं घेऊ शकता, कोणताही नैवेद्य तुम्ही स्वामींना घेऊ शकता. अशा पद्धतीने स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. शक्यतो फळं आणायची गुरुवारी नैवेद्यासाठी, कोणतीही फळं मुक्ताईमध्ये अवेलेबल होऊ शकतात आपल्याला. तर हे असा नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा. त्याच्यानंतर आरती करायची, स्वामी समर्थांची याच्यात दिलेली कहाणी वाचायची, स्वामींची जी आपली रोजची नित्यसेवा आहे ती सगळी नित्यसेवा करायची. याच्यामध्ये स्वामी समर्थांची कहाणी दिलेली आहे, ती कहाणी वाचून झाल्यानंतर अष्टोत्तर शतनामावली आहे ती पण वाचायची. त्याच्यानंतर आहे स्वामी समर्थांची मानसपूजा आहे, मानसपूजा वाचायची, स्वामी समर्थाष्टक वाचायचं. हे 2-3 सेवा याच्या दिलेल्या आहेत, त्या वाचायच्या जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटच लागतात हे वाचायला. आता ही पूजा आपली झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना सुद्धा आपल्याला या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ती प्रार्थना स्वामींना करून आपण मगच उठायचं आहे. तर ही प्रार्थना काय आहे आपली, हे सद्गुरु श्री स्वामी समर्था, माझी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून मी आपली पंचोपचार पूजा करून पवित्र नैवेद्य अर्पण केला आहे. तरी या पूजेचा व नैवेद्याचा स्वीकार करून मजवर प्रसन्न व्हावे व इष्टकामनापूर्तीचा आशीर्वाद द्यावा. अल्पमतीप्रमाणे हे पूजन केले आहे, तरी काही न्यून राहिल्यास क्षमा करून पूर्ण करून घ्यावे. ही प्रार्थना, अशी ही प्रार्थना स्वामी समर्थांना करायची आहे. अशा पद्धतीने हे स्वामी समर्थांचं व्रत तुम्ही 9 गुरुवारचं करून बघा. हे पुस्तकामध्ये व्रत कसं करायचं, काय करायचं पूर्ण दिलेलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण गुरुवार सोडतो तेव्हा आपल्याला काय करायचं, स्वामी समर्थांना पुन्हा एकदा नैवेद्य दाखवून, उदबत्ती, धूप, दीप दाखवून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर या नैवेद्यात तुम्ही काय घेणार आहात, जे तुम्ही जेवायला बनवता ते तुम्हाला स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवायचं आहे. जर ते जमलं नाही, जाऊ दे, आज आपल्याकडे भाजीमध्ये कांदा आहे किंवा लसूण घातलेला आहे, आपण नैवेद्य नाही अर्पण करू शकत, तर तुम्ही यावेळेस दूध साखरेचा, खडी साखरेचा, साखर शेंगदाण्याचा कोणताही नैवेद्य स्वामींना अर्पण करू शकता. बाकीचे नियम आपल्याला माहिती आहेच, मांसाहार वर्ज्य आहे, आपली ज्या मासिक अडचणी असतात त्या वर्ज्य आहे. हे सगळे नियम तर तुम्हाला सर्वांपर्यंत माहितीच आहे, त्याच्यामुळं हे नियम मी जास्त काही याच्यामध्ये सांगितलेले नाहीत. फक्त मांसाहार तर सर्वांनीच हा या व्रताच्या दिवशी, व्रताच्या मध्ये सगळ्यांनीच लक्षात ठेवला पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी व्रतोद्यापन कसं करायचं, व्रताची विसर्जन कसं करायचं पूजेचं, तर स्वामी समर्थांना हळद, कुंकू, गंध, अक्षदा हे सगळं अर्पण करायचं. एक फुल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि पुनरागमनायाचे म्हणायचं आणि स्वामींच्या चरणी अक्षदा ठेवायच्या. अशा पद्धतीने ही पूजा विसर्जन करायची आणि जी मांडणी आहे ती आपली सगळी जागेवर ठेवून द्यायची. ते जे सामान असतं आपलं पूजेचं, विड्याचं, हे दुसऱ्या गुरुवारी आपण वापरलं तरी सुद्धा चालतं. प्रत्येक गुरुवारी नवीनच घ्यावं असं काही नाही, फक्त दक्षिणा नवीन घ्यायची. प्रत्येक गुरुवारी जी आपण दक्षिणा घेतो ती दक्षिणा उद्यापनाच्या दिवशी आपण जे ब्राह्मण किंवा जे कोणी जेवायला बोलवणार आहेत त्यांना आपण अर्पण करायची. तर आता ही झाली पूजेचं सांगणं. आता पूजेचं व्रतोद्यापन कसं करायचं, या व्रताचं उद्यापन कसं करायचं, तर या व्रताचं उद्यापन सुद्धा खूप खूप साध्या पद्धतीने आहे. तर तुम्ही म्हणताल उपवास कसा करायचा, उपवासाला खायचं कसं, हा मुद्दा मी आधी क्लिअर करते. तर या उपवासाला तुम्ही काहीही खाऊ शकता. ज्यांची इच्छा आहे की निराहार करायची त्यांनी फलाहार घेऊन हा उपवास करा. आणि ज्यांना वाटतं की आपल्याला उपवास सहन होत नाही त्यांनी जे आपण एकादशीला पदार्थ खातो, भगर सोडून, भगर खायला चालत नाही, भगर सोडून तुम्ही कोणतेही जे एकादशीला पदार्थ खातात ते या उपवासासाठी खाऊ शकता. याच्यामध्ये बटाट्याची भाजी येते, साबुदाण्याची खिचडी येते, ते थोड्या प्रमाणात खावा. आपल्याला उपवास कसा करायचा, पोटासाठी करायचा असं हे मान्य आहे, पण हे आपल्याला स्वामींच्या सेवेसाठी उपवास करायचा आहे. खूप जणांच्या शरीराला उपवास सहन होत नाही, अशा वेळेस तुम्ही शरीराला परीक्षा घेऊन शरीराची उपवास करू नका. स्वामी तुम्हाला म्हणत नाही तुझ्या शरीराला उपाशी ठेव आणि माझे तू उपवास कर. तुम्ही तुमच्या शरीराला सोशल या पद्धतीने उपवास करा. खिचडी सहन होत नाही, तुम्ही बटाट्याची भाजी खावा, राजगिराचा लाडू दूध खावा, राजगिरा दूध खावा, अशा पद्धतीने छोटासा अल्पोपहार घेऊन उपवास करू शकता. त्याच्यानंतर आता उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन करायला या पुस्तकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्ही एक बटू वेशातील म्हणजेच 8 ते 10 वर्षातील मुलाला जेवायला घालू शकता, बोलवू शकता उद्यापनाच्या दिवशी. 9 गुरुवार झाल्यानंतर 10व्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. एखादा गुरुवार जर तुमचा गावाला गेला किंवा अडचणीमध्ये गेला असेल तर तो तुम्ही बाजूला धरायचा, तो मोजायचा नाही. उपवास करायचा, उपवास मोडायचा नाही, पण तो या पूजेच्या 9 गुरुवारमध्ये मोजायचा नाही. 9 गुरुवार मोजून झाल्यानंतर 10व्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. या गुरुवार या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही एक बटू वेशातील मुलगा जो 9 ते 10 वर्षाचा असेल त्याला तुम्ही बोलवून घरी जेवायला घालू शकता किंवा मग गोरगरिबांना अन्नदान करू शकता. दोन्हीपैकी तुम्ही काहीही करू शकता. एखाद्या मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब असतात त्यांना आपण डबा घरून डबा करून नैवेद्य स्वामींना अर्पण करून त्यांना नेऊन वाढू शकतो. त्याच्यानंतर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये दान करू शकतो. एखाद्या अंध अपंग जे आश्रम असतात आमच्या इथे जसं स्नेहालय आहे त्याच्यामध्ये दान करू शकतो. एखाद्या मंदिराच्या बाहेर काहीतरी यथासांग दक्षिणा दान करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही गोष्ट उद्यापनासाठी करू शकता. एखाद्या मुलाला जेवायला घालू शकता किंवा गोरगरिबांना. मग गोरगरिबांना म्हणजेच की बाहेर असतात, मंदिराच्या बाहेर असेच आहेत का त्याच्यात नाही, एखाद्या आश्रमामध्ये सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. एखाद्या वृद्धाश्रमात सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. जर समजा गुरुवार तुम्ही केले, तुम्हाला 1100 रुपयाची पावती करायची, तुम्ही जेव्हा संकल्प तुम्हाला वाटतं की नाही मी हे गुरुवारचं उद्यापन अशा पद्धतीने करणार आहे, तर संकल्प करताना जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये नारळ घेऊन जाणार आहात तेव्हाच तुम्ही संकल्प करा, स्वामी माय मी ह्या गुरुवारचं उद्यापन या वृद्धाश्रमाला इतके इतके रक्कम दान देऊन मी हे उद्यापन करणार आहे. तर तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमात तुम्ही 1100 रुपयाची पावती फाडा, स्वामींच्या चरणी लीन व्हा, स्वामी समर्थांना सांगा मी ही 1100 रुपयाची पावती फाडलेली आहे आणि मी माझ्या गुरुवारचं उद्यापन यातच केलेलं आहे. पावती जरी फाडली तरी तुम्हाला घरी येऊन घरी तुम्हाला स्वामी समर्थांना नैवेद्य करायचाच आहे. घरची जी आपली पूजा आहे त्या पूजेला नैवेद्य, मग त्या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणाची पोळी करू शकता, गोड कोणताही पदार्थ करू शकता, स्वामी समर्थांच्या आवडीचे बेसनाचे लाडू बनवू शकता, करंजा करू शकता. त्यांना जे जे गोड पदार्थ आवडतात आपल्याला माहिती आहे. अगदी मी कांदा भजीचा नैवेद्य सुद्धा स्वामी समर्थांना दाखवत असते. त्यांच्या आवडीचे पदार्थ आपण त्यांना नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. अशा पद्धतीने स्वामी समर्थांचं उद्यापन आपण 9 गुरुवारचं करायचं आहे. आपल्या आता आमच्या इथे नगरमध्ये स्नेहालय आहे, तिथे जाऊन मी गुरुवारचं उद्यापनाचं करणार म्हणजे असं विचार आहे डोक्यात सध्या करायचं. अशा पद्धतीने कोणताही पद्धतीने तुम्ही उद्यापन याला हेच करायला पाहिजे असं काही नाही. आपल्याला जसं, आणि याच्यामध्ये असं नाही की तुम्ही 2000, 4000, 5000चीच पावती फाडायला पाहिजे. एखाद्या वृद्ध बालाश्रम आहे त्याच्यामध्ये तुम्ही 501ची पावती करू शकता, 200ची पावती करू शकता, 201ची पावती, अगदी 100 पासून आपली जी यथासांग आहे इच्छा मान करण्याची इच्छा आणि आपल्याला स्वामी समर्थांनी दिलेलं बळ, आपल्याकडे दिलेली तेवढी रक्कम या अनुरूप आपण कोणत्याही पद्धतीने उद्यापन आपलं करू शकतो. जर काहीच आपल्याला बाहेरचं जमत नसेल तर शेजारी असणाऱ्या एखाद्या छोट्याशा मुलाला बोलवायचं, त्याला मनापासून जेवू घालायचं, स्वामी रूप ते बघायचं आणि उद्यापन करायचं व्रताचं. तर अशा पद्धतीने छोटंसं स्वामी समर्थांच्या या व्रताबद्दल माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.